तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आपण आलोय निसर्गाच्या सानिध्यात. अ, जे साप आपण रेस्क्यू केला होता त्याला मुक्त करण्यासाठी. आणि अ, आत्ता ऐकू शकता ऑलरेडी तो आवाज देतोय. हा सापाचा आवाज आहे मित्रांनो. अ, बऱ्याच अ, लोकांमध्ये या सापाबद्दल असा गैरसमज आहे की हा साप फूक मारतो आणि फूक मारल्यानंतर अंगावर फोड वगैरे येतात किंवा खूप सारे असे रिझन लोक सांगतात. तर या सगळ्या अंधश्रद्धा आहेत. तो हाच साप आहे ज्याच्याबद्दल एवढ्या अंधश्रद्धा आहेत. आणि या सापाला अ, यमराज सुद्धा काही लोक बोलतात. असा हा अतिविषारी जातीचा साप आणि असा आवाज करणारा हा साप आता आपण इथे निसर्गामध्ये मुक्त करतोय. तर ज्या ठिकाणी आपण मुक्त करतोय ही जी जागा आहे हा राखीव जंगल एरिया आहे, जिथे लोकवस्ती अलाव नाही करत. आणि अ, इथे सापापासून लोकांना कुठल्याही प्रकारचा धोका नाही ना लोकांपासून सापांना आहे. तर आवाज त्याने खूप भयंकर सुरू केलाय आणि त्याच्या हळूवारपणे त्याला मुक्त करते. हे बघा, आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर हा खालचा पालापाचोळा आणि हा साप अगदी सेम आहे, अगदीच सेम. भयंकर चिडलेला असा कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करणारा हा आपल्या भागातील एक विषारी परड परुड आग्याफूक घोणस. बघा किती ऍक्टिव्ह आहे तो. बघा, हे बघा, असं जंप करत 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 एवढा पकडला त्यावेळेस हा एवढा चपळ, एवढा ॲग्रेसिव्ह होता ना हा विषारी साप. बघा किती स्पीडने गेला. तरी याला बऱ्यापैकी लोक याला जे आहे ते पकडायला जातात अजगर समजून. तर हा विषारी साप आहे, अजगर नाहीये, अजगर बिनविषारी साप आहे. हा विषारी साप आहे ज्याला घोणस आणि हे वाळलेला जो असा पालापाचोळा आहे याच्यामध्ये तो आपल्याला दिसून येत नाही. आता हा पालापाचोळा बघा, अगदी ह्या निसर्गामध्ये त्याने स्वतःची सुरक्षा करावी म्हणून निसर्गाने त्याला अशा पद्धतीने बनवले. त्याचा जो कलर आहे तो वाळलेल्या पालापाचोळा लाकूड लाकूड जे आहे त्या टाईपमध्ये त्याला दिलेले आहे, जेणेकरून तो निसर्गामध्ये मॅच व्हावा आणि तो कोणाला शत्रूला दिस दिसायला नको अशा पद्धतीने हा होता खूप विषारी साप. याच्याबद्दल मी तुम्हाला बोललो की ज्यावेळेस हा फूक मारतो तर अंगावर फोड किंवा सूज येतात का, तर बिलकुल नाही. तो फूक मारत नाही. पहिलं तर तो श्वास घेतो, सोडतो. तो एक आपल्याला चेतावणी असते की बाबांनो तुझ तुम्ही आमच्यापासून लांब राहा, अशी चेतावणी तो आपल्याला देत असतो आणि आपल्याला वॉर्न करत असतो. अशा जर तुमच्या सापाविषयी कुठल्याही मनामध्ये अंधश्रद्धा असतील की हा साप अ, फूक मारतो त्यावेळेस सूज वगैरे, सगळे अंधश्रद्धा आहेत. सापांबद्दल जेवढ्या काही तुम्ही ऐकलं असेल. आता खूप लोक बोलतात की साप दूध पितो, साप बदला घेतो. साप खरं तर असं काहीच करत नाही. ज्यावेळेस आपला त्याच्यावर पाय वगैरे पडेल त्यावेळेस तो चावतो. आणि हा साप तुम्ही बघितलं किती ॲग्रेसिव्ह आहे. जर हा साप आपल्या आजूबाजूला कुठे बसला असेल आणि आपण त्याच्या जवळून चाललो असेल तर तो आपल्याला वॉर्न करतो, आपल्याला एक आवाज देतो. जो तुम्ही व्हिडिओमध्ये ऐकला, हा आवाज देऊन तो आपल्याला सांगत असतो की माझी उपलब्धता इथं आहे, तुम्ही माझ्यापासून लांब राहा. पण कधी कधी आपलंही लक्ष नसतं, सापाचंही आपल्याकडे लक्ष नसतं आणि ते आपण म्हणतो ना कावळा बसायला आणि फांदी तुटायला, त्या टाईपमध्ये कधीतरी सिच्युएशन येते, आपला पाय त्याच्यावर पडतो आणि त्याचं अचानक आपल्याकडे लक्ष जातं आणि एकदमच आपला पाय पडल्यामुळे तो स्वतःचा जीव वाचवण्यासाठी आपल्याला चा आपला चावा घेतो. त्यामुळे जे पण ऊस तोड कामगार असतील किंवा तुम्ही लाकडं लाकडं वगैरे जमा करता अशा ठिकाणी बऱ्याचदा तुम्ही चुलीसाठी सरपण वगैरे चुलीला घ्यायला डायरेक्ट लाकडांमध्ये हात घाला घालता किंवा बांबूचे वाशे असतील, शेताच्या कडेचा दगडांचा जो बांध बांधलेला असतो, असं ताल ताल म्हणतात त्याला, दगडांची जी ताल असते त्याच्यामध्ये हा साप बसलेले असतात, आपल्या नजरेला दिसून येत नाही. तेवढी काळजी घ्या, दक्षता घ्या. धन्यवाद.